या आठवड्यात कोणाचं नशीब उजळणार आणि कोणाला काळजी घ्यावी लागणार, चला जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत सोळा नोव्हेंबर ते बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या आठवड्याचं संपूर्ण राशी भविष्य, मेषपासून मीनपर्यंत. चला सुरुवात करूया मेषपासून. नवे प्रोजेक्ट्स मिळणार आहेत. आरोग्याची काळजी घ्या. उपाय, देवापुढे लाल फुले अर्पण करा. या आठवड्यात तुमचं लक्ष काय आहे कमेंटमध्ये सांगा. पुढील राशी आहे वृषभ. बँकिंग कामे सुरळीत होतील. घरात आनंदी वातावरण राहील. उपाय, हळदीचे दूध प्या. पैसा वाचवण्यासाठी तुम्ही कुठले उपाय वापरता कमेंट करून सांगा. पुढील राशी आहे मिथुन. प्रमोशन किंवा पगारवाढीची शक्यता आहे. नवीन मित्र भेटतील. उपाय, हिरव्या रंगाचे कपडे वापरा. तुमचा आजचा मूड इमोजी थ्रू कमेंट करा. पुढील राशी आहे कर्क. जुन्या अडचणी दूर होतील. घरामध्ये बदल करण्याची योजना आखली जाईल. उपाय, चंद्राची पूजा करा. कुटुंबासोबत कुठे फिरायला जाणार सांगा बरं. पुढील राशी आहे सिंह. बिझनेसमध्ये मोठा फायदा, लोकप्रियता वाढेल. उपाय, सूर्यनमस्कार करा. स्वतःतील कोणता गुण तुम्हाला सर्वात जास्त आवडतो? पुढील राशी आहे कन्या. अनावश्यक मानसिक ताण घेऊ नका. कामात अडचणी, पण विजय शेवटी तुमचाच. उपाय, हळदीचा तिलक करा. रिलॅक्स होण्यासाठी तुम्ही काय करता कमेंट करा. नशीब तेव्हाच चमकतं जेव्हा आपण प्रयत्न सोडत नाही. हे वाक्य जर पॉझिटिव्ह वाटत असेल तर लाईक नक्की करा. पुढील राशी आहे तूळ. पैशांची आवक चांगली आहे. घरातील वातावरण आनंदी राहील. उपाय, देवीला गुलाब अर्पण करा. तुमचा आवडता रंग कोणता कमेंट करा. पुढील राशी आहे वृश्चिक. तणाव कमी होईल. कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटू शकतील. उपाय, शनिमंत्र जपा. पुढील राशी आहे धनु. विद्यार्थ्यांसाठी उत्तम काळ. उपाय, पिवळा रुमाल जवळ ठेवा. पुढील राशी आहे मकर. जुन्या मित्रांची भेट आणि माइंड फ्रेश. गुंतवणुकीत फायदा होईल. उपाय, शनिवारी काळे तीळ दान करा. पुढील राशी आहे कुंभ. करिअरमध्ये डिरेक्शन मिळेल. भावना नियंत्रणात ठेवा. उपाय, हनुमान चालीसा पठण करा. पुढील राशी आहे मीन. प्रवासाचे योग आहेत. निर्णय घेण्यासाठी उत्तम वेळ. उपाय, भगवान विष्णूंना तुलसी अर्पण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.